नमस्कार मित्रांनो, Investment Mahiti यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा सहा कंपन्यांबद्दल बोलणार आहोत ज्यांचा क्वार्टर थ्रीमध्ये Revenue आणि Net Profit year on year बेसिसवर आणि क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर Increase झाला आहे. तर चला, व्हिडिओ स्टार्ट करूया. तर सगळ्यात पहिले बोलूया बजाज फायनान्स लिमिटेडबद्दल. तर मित्रांनो, या कंपनीचा Revenue इयर ऑन इयर बेसिसवर चौदा हजार एकशे चौसष्ट कोटी रुपयांनी वाढून या क्वार्टर थ्रीमध्ये आला आहे अठरा हजार पस्तीस कोटी रुपये. आणि बजाज फायनान्स लिमिटेडचा Revenue क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर सतरा हजार एक्क्याण्णव कोटी रुपयाने वाढून या क्वार्टर थ्रीमध्ये आला होता अठरा हजार पस्तीस कोटी रुपये. आणि मित्रांनो, या कंपनीचा Net Profit year on year बेसिसवर तीन हजार सहाशे एकोणचाळीस कोटी रुपयाने वाढून या क्वार्टर थ्रीमध्ये आला होता चार हजार तीनशे आठ कोटी रुपये. आणि या कंपनीचा Net Profit quarter on quarter बेसिसवर चार हजार चौदा कोटी रुपयाने वाढून या क्वार्टर थ्रीमध्ये आला होता चार हजार तीनशे आठ कोटी रुपये. चला आता बोलूया मुथूट फायनान्स लिमिटेडबद्दल. तर मित्रांनो, या कंपनीचा Revenue इयर ऑन इयर बेसिसवर तीन हजार एकशे अडुसष्ट कोटी रुपयाने वाढून या क्वार्टर थ्रीमध्ये आला आहे चार हजार चारशे तेवीस कोटी रुपये. आणि या कंपनीचा Revenue क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर चार हजार एकशे सतरा कोटी रुपयाने वाढून या क्वार्टर थ्रीमध्ये आला होता चार हजार चारशे तेवीस कोटी रुपये. आणि मित्रांनो, या कंपनीचा Net Profit year on year बेसिसवर एक हजार सत्तावीस कोटी रुपयाने वाढून या क्वार्टर थ्रीमध्ये आला होता एक हजार तीनशे त्रेसष्ट कोटी रुपये. आणि या कंपनीचा Net Profit quarter on quarter बेसिसवर एक हजार दोनशे एक्कावन्न कोटी रुपयाने वाढून या क्वार्टर थ्रीमध्ये आला आहे एक हजार तीनशे त्रेसष्ट कोटी रुपये. चला आता बोलूया मुरुगप्पा ग्रुपच्या दिग्गज कंपनीबद्दल, जिचे नाव आहे कोलमंडलम Investment and Finance Company Limited. तर मित्रांनो, या कंपनीचा Revenue इयर ऑन इयर बेसिसवर पाच हजार सात कोटी रुपयाने वाढून या क्वार्टर थ्रीमध्ये आला होता सहा हजार सातशे तेहतीस कोटी रुपये. आणि या कंपनीचा Revenue क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर सहा हजार दोनशे पंचावन्न कोटी रुपयाने वाढून या क्वार्टर थ्रीमध्ये आला आहे सहा हजार सातशे तेहतीस कोटी रुपये. आणि मित्रांनो, या कंपनीचा Net Profit year on year बेसिसवर आठशे बहात्तर कोटी रुपयाने वाढून या क्वार्टर थ्रीमध्ये आला होता एक हजार अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये. आणि या कंपनीचा Net Profit quarter on quarter बेसिसवर नऊशे अडुसष्ट कोटी रुपयाने वाढून या क्वार्टर थ्रीमध्ये आला आहे एक हजार अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये.
चला आता बोलूया पी बी फिनटेक लिमिटेडबद्दल, म्हणजे पॉलिसी बाजारबद्दल. तर मित्रांनो, या कंपनीचा Revenue इयर ऑन इयर बेसिसवर आठशे एकाहत्तर कोटी रुपयाने वाढून या क्वार्टर थ्रीमध्ये आला आहे एक हजार दोनशे ब्याण्णव कोटी रुपये आणि या कंपनीचा Revenue क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर एक हजार एकशे सदुसष्ट कोटी रुपयाने वाढून या क्वार्टर थ्रीमध्ये आला आहे एक हजार दोनशे ब्याण्णव कोटी रुपये आणि या कंपनीचा Net Profit year on year बेसिसवर सदोतीस कोटी रुपयाने वाढून या क्वार्टर थ्रीमध्ये आला आहे बहात्तर कोटी रुपये आणि या कंपनीचा Net Profit quarter on quarter बेसिसवर एकावन्न कोटी रुपयाने वाढून या क्वार्टर थ्रीमध्ये आला आहे बहात्तर कोटी रुपये. चला आता बोलूया shriram finance लिमिटेडबद्दल. तर मित्रांनो, या कंपनीचा Revenue इयर ऑन इयर बेसिसवर आठ हजार नऊशे बावीस कोटी रुपयाने वाढून या क्वार्टर थ्रीमध्ये आला आहे दहा हजार सहाशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपये आणि या कंपनीचा Revenue क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर दहा हजार नव्वद कोटी रुपयाने वाढून या क्वार्टर थ्रीमध्ये आला आहे दहा हजार सहाशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपये. आणि मित्रांनो, shriram finance लिमिटेडचा Net Profit year on year बेसिसवर एक हजार आठशे चौऱ्याहत्तर कोटी रुपयाने वाढून या क्वार्टर थ्रीमध्ये आला आहे तीन हजार दोनशे एकोणपन्नास कोटी रुपये आणि या कंपनीचा Net Profit quarter on quarter बेसिसवर दोन हजार एकशे त्रेपन्न कोटी रुपयाने वाढून या क्वार्टर थ्रीमध्ये आला आहे तीन हजार दोनशे एकोणपन्नास कोटी रुपये. चला आता बोलूया डॉक्टर रेड्डीज लॅबोरेटरीज लिमिटेडबद्दल. तर मित्रांनो, या कंपनीचा Revenue इयर ऑन इयर बेसिसवर सात हजार दोनशे सदोतीस कोटी रुपयाने वाढून या क्वार्टर थ्रीमध्ये आला आहे आठ हजार तीनशे एक्क्याऐंशी कोटी रुपये आणि या कंपनीचा Revenue क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर आठ हजार अडोतीस कोटी रुपयाने वाढून या क्वार्टर थ्रीमध्ये आला आहे आठ हजार तीनशे एक्क्याऐंशी कोटी रुपये आणि डॉक्टर रेड्डीज लॅबोरेटरीज लिमिटेडचा Net Profit year on year बेसिसवर एक हजार तीनशे एक्क्याऐंशी कोटी रुपयाने वाढून या क्वार्टर थ्रीमध्ये आला आहे एक हजार चारशे चार कोटी रुपये आणि या कंपनीचा Net Profit quarter on quarter बेसिसवर एक हजार तीनशे बेचाळीस कोटी रुपयाने वाढून या क्वार्टर थ्रीमध्ये आला आहे एक हजार चारशे चार कोटी रुपये. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अशा सहा कंपन्या बघितल्या ज्यांच्या क्वार्टर थ्रीचा Revenue आणि Net Profit year on year बेसिसवर आणि क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर Increase झाला आहे. तर मित्रांनो, अपेक्षा आहे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त आणि फक्त एज्युकेशन पर्पजसाठी बनवलेला आहे. माझ्याकडून काहीही रेकमेंडेशन नाही की तुम्ही या स्टॉक्सना बाय करा, सेल करा किंवा होल्ड करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.